या मुलांना या ठिकाणी शिक्षणासाठी आणलं जातं, कारण आमचा बहुजन समाजातील मुलांना शिक्षणासाठी वंचित ठेवण्याचं षडयंत्र या सरकारचं दिसतं. या याचं कारण असं की मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्याच्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत आणि अशा ज्या घटना घडतात त्यावेळेस असं लक्षात येतं की गरिबांचं शिक्षण घेण्यासाठी एवढी धडपड करावी लागते आणि तरी या ठिकाणी असं कानाकोपऱ्यामधल्या अशा मुलांना आम्ही पुढे आणण्यासाठी त्यांचे आई आई वडील खूप काबाड कष्ट करून त्यांच्या मुलामध्ये त्यांचं स्वप्न उतरण्यासाठी, त्यांच्या मुलांना मोठं शिक्षण देण्यासाठी अशा ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी त्यांना आणलं जातं, ऍडमिशन केलं जातं. आणि आमच्याबद्दल अशी ही घृण हत्या ह्या मुलाची होती, हे काळजाला पिळून टाकणारी घटना आहे. आज या लातूर जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्येच नाही तर आपल्या शेजारी सुद्धा अशा अनेक घटना घडतात आणि आपण नुसतं पाहत राहतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं शस्त्र दिलं सगळ्यांना, या ठिकाणी समाजामध्ये सगळ्यांना समान जगण्याचा अधिकार असताना सुद्धा तुम्हाला हिरावून घेण्याचा अधिकार दिलेला नाहीये. आज जगण्यासाठी आम्हाला धडपड करावी लागते, पोट भरण्यासाठी आम्हाला धडपड करावी लागते आणि तुमचे अधिकार हे छिनून घेण्याचा तुम्हाला अधिकार दिलेला नाहीये. आज या ठिकाणी मला एवढं सांगायचंय, कुठे गेले सरकार, कुठे गेले खासदार, कुठे गेले आमदार, कुठे गेले राजकीय लोक? का नाही त्यांना येऊन भेटले, का नाही त्यांची आजीविका चौकशी केली? आज ही केस एवढं मोठं प्रकरण झालं, आज तेरा वर्षाच्या मुलांनी काय केलं असतं अनुष्कांत त्याचं काय ह्याची दखल घेतली जात नाहीये. सीबीआय कडे ही केस दिली पाहिजे आणि याचा छडा पूर्ण तडीस लावण्यासाठी आम्ही सर्व एवढेच लोक नाहीये तर हजारो लाखोच्या संख्येने लोक एकत्र येऊ आणि न्याय मिळण्यासाठी आमची तळमळ राहील. आज या ठिकाणी थोडे लोक आहेत, परंतु ही सतत आमचा जगण्यासाठीचा लढा आमचा कायम राहील. आम्हाला जो अधिकार दिलेला आहे त्या अधिकार जो राष्ट्रपती आज प्रत्येक ठिकाणी जे काही पदावर बसलेले लोक आहेत त्यांना हा घटनेने दिलेला अधिकार आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये भेदभाव होणार नाही. आम्हाला समानता म्हणता, पण या सगळ्यांची अंमलबजावणी करायची कुणी? तुमच्या हातामध्ये सत्ता दिली, तुम्हाला खुर्च्या दिल्या, पण ह्याचा जे काही आपल्याला पुढे त्या समाजासाठी जनतेसाठी करायचंय ते करण्याचा अधिकार तुमच्यात नसेल तर तुम्ही खुर्च्या खाली करा आणि जनतेच्या हातामध्ये द्या.
यानंतर रामराव भाऊ गवळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करा.